नरेंद्र मोदी सरकारला सत्तेपासून बाजूला ठेवा. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे लोककल्याणकारी कार्यालय नव्हे तर ते वसुलीचे कार्यालय आहे, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली. सांगली जिल्ह्यातील मिरज येथे काँग्रेसचे बंडखोर नेते आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार सभेत प्रकाश आंबेडकर हे बोलत होते. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला आहे. भरमसाठ वसुली करण्यासाठी कारवाया केल्या जात आहेत आणि याच कारवायाच्या भीतीपोटी देशातील 17 लाख कुटुंब देश सोडून परदेशात गेले आहेत, असं सांगून प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले, केंद्र सरकारच्या चुकीच्या कारभाराबाबत विरोधी पक्ष बोलत नाही, मात्र आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सरकारच्या चुकीच्या कारभाराविरोधात आवाज उठवत आहे, असेही प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी सांगितलं. देशातील संविधान धोक्यात आले असून निवडणुकापासून ते लोकशाही संपुष्टात आणून हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत. त्यामुळे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी नरेंद्र मोदी यांना सत्तेपासून पायउतारा करा, असंही आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी मतदारांना केले. यावेळी अपक्ष उमेदवार विशाल पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी यांच्यासहित विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
की निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये आलेले आहे आणि यासाठी मला असं म्हणायचं, फॅमिलीच्या संदर्भामध्ये असं म्हणायला लागेल की लौटेंगे फिर वही पुराने अंदाज के साथ और किताबों में धूल लग सकता तो मसला हल हो जाता. प्रतीक पाटील आणि विशाल पाटलांच्या कॅरेक्टरच्या संदर्भामध्ये मला हे आनंदानं सांगायचं आहे की मैं किरदार कत्ल हो जाता. तेरी जमीन से उठेंगे, तेरे जमीन से उठेंगे तो आसमान होंगे, हम जैसे लोग जमाने में फिर कहाँ होंगे. चले गए तो पुकारेंगे हर सदा हमको, न जाने कितनी.